नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप घडण्याचे चिन्हे असून लवकरच पुन्हा एक नवा धक्का महाराष्ट्राच्या जनतेला बसण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे काही आमदार ठाकरेच्या संपर्कात असल्याची माहिती ठाकरे गटाच्या एका वरिष्ठ नेत्यांनी एबीपी माझाला दिली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. तसेच यामुळे आता राज्यात पुन्हा राजकीय भूकंप पाहायला मिळणार का अशीही चर्चा रंगली आहे. तर लोकसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीचा निकाल या दरम्यान एकूण 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी एबीपी माझाला दिली आहे. तर शिवसेना ठाकरे गटात घेत असताना ज्या आमदारांनी तटस्थ भूमिका घेतली यांचाच विचार ठाकरे गटाकडून केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. प्रामुख्याने मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रात आमदार ठाकरे गटाच्या संपर्कात आहे अशी माहिती मिळत आहे. लोकसभा निकालानंतर शिंदे गटाला हा सर्वात मोठा धक्का असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पक्षफुटीनंतर ज्या आमदारांनी शिवसेना ठाकरे गटावर टोकाची विरोध केला होता, आता ती टाळावी. विरोधकांनी कुठल्याही टोकाची प्रतिक्रिया न देता शिवसेना शिंदे गटात राहूनसुद्धा तटस्थ भूमिका ठरावी. अशाच आमदाराचा ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता असल्याची माहिती ठाकरे गटाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. तर लवकरच या आमदाराची घरवापसी होण्याची शक्यता आहे. तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन आहिरे यांनी एबीपी माझाला याबाबत प्रतिक्रिया दिल्या. ते म्हणाले की 6 ते 7 आकडा कुठलाही आला मला माहिती नाही, पण हा आकडा 16 किंवा याच्यापेक्षा जास्तही असू शकतो. ज्या लोकांना वाटतं की आता आमचंच सरकार राहणार, आता आम्हीच निवडून येणार, यांची शपथ घेऊन सांगितली आता काहीही आमदार कुठलाही आमदार सोडून देणार नाही. आता निकालानंतर अस्वस्थता वाढणारच. यांच्या मतदारसंघात त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थतेचे वातावरण सुद्धा असणार. आता लोकसभा निवडणुकीमध्येही अनेक आमदारांनी अपक्ष नेत्यांनी आपला विचार केला अशी गळ घातली होती. तर लोकसभेत मदत आम्ही करतो, विधानसभेत आमचा तुम्ही विचार करा असेही त्यांनी सांगितले. पण आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले की आम्ही दरवाजे बंद केले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.